नमस्कार सगळ्यांना. तर आज आलोय आम्ही हॉटेलला. तर हो का, चुलीला भाकरी चालल्या. तर बघा रेलमध्ये सर पण आहे, चुलीला भाकरी चालल्या. तर तुम्हाला दाखवते हो का. तर हे हॉटेल आहे रवी दादाचं. उद्घाटन झालंय परवा, एक 2-3 दिवस झालं चालू झालेलं हॉटेल. तर हो का, तुम्हाला रवी दादा पण दाखवते. हो का, रवी दादा.
हाय, नमस्ते. नाणे आलेत मित्रांनो. काय म्हणता नाणे?
काय नाही, आलो तुमच्या हॉटेलला.
दत्तनाना आचारी इथं. तुमचं हॉटेल, आमचा काय संबंध आहे?
हा.
होय.
आमचं नाही, दाखवायचंय की दत्तूनाना.
दत्तनाना आचारी दावायला का? दाखवा की, या या इकडे. चाललंय.
हो का, दत्तू नानाच ही आचारी.
ऐका.
नानाला भारी भाजी ती बरं का बनवायला. हो का, भाजी उकळती या.
लय भुका झाला हो. लय वेळ तुम्ही.
तो का भाजी उकळती या. तर हो का, इकडं सुक्क बनवलंय, दाखव.
आलोय.
हो का, सुक्क बनवलंय. इकडं तरी आहे ह्याच्यात. तर हो का, यात तरी आहे. तो का अशा भांडी बिंडी सगळं व्यवस्था केलेली आहे आणि चुलीवर भाकरी इथं. तर या मित्रांनो, सगळी हॉटेलला भेट द्या. तर हॉटेलचं नाव आहे खरं तेच. ढवारा मटण थाळी बघा, 250 रुपयाला अनलिमिटेडमध्ये. तर हो काही लोक पण जेवायला आले. तर बघा, कशी झाली भाजी?
एक नंबर भाजी.
रस्सा एक नंबर झाला ना?
एक नंबर.
दादा, कशी झाली भाजी? चांगली झाली ना? तुम्ही जेवलाय नाही अजून? जेवायला आलाय होय का? हा. तर हे सगळे जेवायला चालेल, सगळे व्हिडिओज बघतात रवी दादांचे. दादा, कसं झालं या जेवण? भाजी चांगली झाली का?
एक नंबर.
कोणी बनवली या? दत्तू नानांनी सांगा. तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो. बघ कसं वाटतं व्हिडिओ हा. तर या सगळेजण खरं तेच या हॉटेलला. तर हॉटेलच्या का इकडे एक मालक आहे, इथं रविदादा एक मालक आहे. दीपक दादा कुठे गेले काय माहिती. मग नाना, तुम्ही काय म्हणताय?
चाललंय ताट बनवायचं.
ताट बनवताय का? भाजी छान बनवली माझ्या आता सगळी. हीच क्वालिटी राहू द्या. हा. तो का बरेच लोक यायला लागले. तर हो का सर? हो का, इकडे पण आहे. बरंच मोठे आहे बघा त्यांनी केलेलं आहे. चला म्हणलं हॉटेलला आलोय तर एक व्हिडिओच काढावा आता. काल दोन बोकडं कापली होती. आज श्रावण महिना आहे, आज पहिला दिवस आहे, त्यामुळे त्यांनी एकच कापलेलं आहे. काल दोन्हीची दोन्ही खपली बघा. भरपूर लोक जेवायला, पहिलाच दिवस होते, 300-400 लोक पहिल्याच दिवशी जेवून गेलेत बघा. तर या सगळ्यांनी खरं तर ह्या हॉटेलला ढवारा मटण थाळी या अनलिमिटमध्ये. तर लहान मुलांना पण बघा ही कसं आहे सोय खेळायलाही मस्त वातावरण आहे, झाडं बिडं येतं. पुढं पण पटांगण आहे, फुल असं गाड्यांच्या पलीकडे बघा सगळं. तर बाय मित्रांनो.
हाय, नमस्कार मित्रांनो.
हाय, नमस्कार.
तर आजचा व्हिडिओ आणि आजचं हॉटेलचं काम झालंय आज.
झाले आज.
आता आमची झाली सुट्टी तर रविवार.
आज चालू लय ठेवलं नव्हतं, आज बंद होतं, पण केलं आम्ही थोडंसं, म्हणलं चला असू द्या. आता रविवारी बोकाडे दोन आहेत आता खतरनाक. हा.
या मग.
सगळ्याला सांगितले आता रविवारी या उद्या, कारण पहिला दिवस आहे ना आज श्रावणातला, त्याच्यामुळे थोडंसं नाणे नाना निघाले असू द्या.
चला मग बाय.
Bye bye.
येऊ का?
हो, या.